श्री स्वामी चरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाचं पारायण कसं करावं, का करावं, कशासाठी करावं, त्याचे नियम कोणते आहेत, त्याचबरोबर 108 पारायण करायचे असतील तर अशा वेळेला आपण कोणते नियम पाळायला हवे की त्यामुळे स्वामी कृपा होईल आणि स्वामी आपल्या मनातील सर्व इच्छा स्वामी कृपेने नक्कीच पूर्ण होतील.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सदजननाथा छल विघाता, श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद आहे आपल्या नवीन चॅनलमध्ये मी धनश्री तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वांच्या मनातील सर्व इष्ट मनोकामना स्वामी नक्कीच पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी चरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाचं पारायण कोणकोणत्या कारणांसाठी आपण करू शकतो? तर पहा, जीवनात जी काही संकटं असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल, ते दूर होण्यासाठी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाचं पारायण करू शकता. त्याचबरोबर ज्यांचे कोणाचे विवाह जमत नसतील, मुलं असतील किंवा मुली असतील, तर विवाह जमण्यासाठी देखील तुम्ही 108 स्वामी चरित्र संकल्पयुक्त करू शकता. त्याचबरोबर ज्यांना कोणाला संतानप्राप्तीमध्ये अडचणी येत असतील किंवा जरी तुम्हाला संतान प्राप्त झालं असेल पण त्याच्यात काही व्यंग असतील किंवा अजून काही कारणं असतील, तर ते संकट आणि ते दुःख दूर होण्यासाठी आणि जे काही संतानप्राप्तीमध्ये अडचणी येत आहेत त्या अडचणी दूर होण्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर ही सेवा कोणी करावी, तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण ही सेवा करू शकतं. महिला असेल, पुरुष असेल, विवाहित असेल, अविवाहित असेल किंवा विधवा असेल, प्रत्येकजण ही सेवा करू शकतं. त्यानंतर की 108 स्वामी चरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाचं पारायण केल्याने आमचे प्रश्न सुटतील का? तर पहा, नक्कीच स्वामी कृपेने ज्या काही कारणासाठी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पारायण करणार आहात तर ते नक्कीच स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करतील. पण पहा, काहींना अगदी पारायणाला सुरुवात केल्यानंतर काही दिवसातच अगदी ज्या गोष्टीसाठी ते करत आहात तर त्यात त्यांना सकारात्मकता दिसायला लागते किंवा अनुभव व्हायला लागतात. पण काहींना थोडा वेळ लागत असतो. काहींना 108 पारायण पूर्ण व्हायच्या आधीच त्यांना त्या गोष्टी प्राप्त होत असतात, तर काहींना पारायण पूर्ण झाल्यानंतर देखील मिळत नाही. तर याचं कारण म्हणजे आपलं जे काही अगदी कठोर असं प्रारब्ध असतं त्यामुळे ह्या गोष्टी घडत असतात. तर लक्षात घ्या, सेवा कधीही वाया जात नाही. 108 पारायण तुम्ही मनापासून करा, स्वामी कृपेने तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आणि जर समजा नाही झाल्या तर पुन्हा तुम्ही 108 पारायणाला सुरुवात करा.
स्वामी कृपेने तेव्हा तरी नक्कीच तुमची इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करतील. हे सर्व काही आपले प्रारब्ध दोष असतात म्हणून या गोष्टी घडत असतात. तर पहा की हे पारायण आपण केव्हा करायला हवं. 108 स्वामी चरित्र सारामृत दिव्य ग्रंथाचं पारायण करणार असतील तर शक्यतो ब्रह्ममुहूर्तामध्ये केलं तर अतिउत्तम. का? कारण त्या दिवसा तुम्हाला इतर काही कामं असतील, जॉब करणारे असतील किंवा घरातली कामं असतात किंवा घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असते, तर काही वेळेला घरातल्या व्यक्तींना जास्त सेवाभक्ती केलेली आवडत नाही किंवा जर तुम्ही पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, सासू सुनांचं पटत नसेल, घरात सुख शांती समृद्धी राहावी यासाठी जर तुम्ही करत असतील आणि जर तुम्ही दिवसा ते अगदी एक एक दोन दोन तास तुम्ही ते वाचत बसतील तर उगाच त्या कारणावरून अजून घरात भांडणं व्हायला नको, वादविवाद व्हायला नको, म्हणून जर तुम्ही पहाटे लवकर उठून केलं तर त्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही आणि कोणीही तुम्हाला बोलणार नाही, अशा पद्धतीने करू शकतात. किंवा जर तुमचं लहान बाळ असेल तर त्यासाठी देखील तुम्ही जर सकाळीच ही सेवा केली, जेव्हा बाळ झोपलेलं असतं तेव्हा देखील तुम्ही सेवा केली तर दिवसभर तुम्ही अगदी जे काही तुमची नित्यकर्म आहेत त्याच्यात तुम्ही अगदी व्यवस्थित वेळ देऊ शकतात. त्यानंतर तर फक्त ब्रह्ममुहूर्तामध्येच करणं योग्य ठरेल असं नाही, तेव्हा केलं तर अतिउत्तम आणि तेव्हा नाही जमलं तर दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, दुपारी, संध्याकाळी, रात्री, अगदी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे पारायण करू शकतात. गुरुचरित्रासारखे स्वामीचरित्र याला नियम नाहीत की आपण हे रात्री वाचायला नको किंवा काय, अगदी रात्री सर्व आवरून झाल्यानंतर रात्री 10-11 वाजता वाचलं तरीही चालू शकतं. त्यानंतर की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं 108 जेव्हा तुम्ही पारायण करणार असतील तर कोणत्या दिवसापासून सुरुवात करावी? शक्य झाल्यास गुरुवारपासून सुरुवात करा, नसेल शक्य ज्या दिवशी मनात विचार आला त्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा आणि पारायणाला सुरुवात करायची. कारण बऱ्याच वेळेला आपण असं म्हणत असतो की पुढच्या गुरुवारी मी सुरुवात करेल, पुढच्या गुरुवारी सुरुवात करेल, तोपर्यंत एक तर मासिक धर्म येतो किंवा सुतक असेल किंवा कुठे बाहेरगावी जावं लागतं किंवा घरात काहीतरी होतं आणि त्या दिवशी आपला मूड नसतो, असं अनेक कारणं असतात. म्हणून जेव्हा मनात आलं तेव्हा सेवेला सुरुवात करायची असते. तर संकल्पयुक्त करणार असतील तर अतिउत्तम, कारण जेव्हा आपण संकल्प करत असतो तर तेव्हा आपण ती सेवा अगदी नित्य नियमाने काटेकोरपणे आपण ती करतच असतो. का? कारण आपण संकल्प केलेला असतो म्हणून आपल्याकडून आपल्याला ते क्रमप्राप्त असतं ती सेवा करणं. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे, त्यानंतर संकल्प करण्याची आवश्यकता नसते. जेव्हा आपण संकल्प करणार असतो तेव्हा आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, पुष्प घ्यायचं आणि दत्त महाराज स्वामी आपल्या देव्हाऱ्यात असतीलच तर अगोदर आपण गणपती बाप्पा कुलदेवीचं नामस्मरण करायचं, त्यानंतर आपलं स्वतःचं गोत्र बोलायचं, नाव बोलायचं, गोत्र बोलायचं आणि ही सेवा तुम्ही का करत आहात, कशासाठी करत आहात, किती दिवसात पूर्ण करणार आहात हे अगदी व्यवस्थित बोलायचं आहे. संकल्प करताना आपण जे बोलतो ते खूप मॅटर करतं, ते अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणून संकल्प करताना अगदी विचारपूर्वक संकल्प करायचा असतो. तर संकल्प झाल्यानंतर तळहातातील पाणी आपण तामानात सोडायचं, ते नंतर तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकतात. तर संकल्प हा फक्त एकदाच करायचा. तर जर तुम्ही असं म्हटले असतील की मी 108 पारायण 108 दिवसात पूर्ण करेल, तर तुम्हाला ते नित्यनियमाने ते पूर्ण करायचेच आहेत. तर लक्षात घ्या, जर महिला असतील तर मासिक धर्माचे 5 ते 6 दिवस सोडून पुढे ती सेवा आपल्याला कंटिन्यू करायची असते. म्हणूनच ते दिवस सोडून ती सेवा तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकतात. जर समजा तुमचे 25-26 पारायण झाले असतील आणि नंतर मासिक धर्म आला, तर त्यानंतर ते 6 दिवस सोडल्यानंतर तुम्ही 27-28 म्हणजे जे काही पारायण आहे ते सुरुवात करायची आणि ते मोजणीत घ्यायचं. अशा पद्धतीने पुढे सेवा कंटिन्यू करायची. जर समजा सुतक असेल तर तेव्हा देखील 13, 14, 15 दिवस जे काही असतील ते सोडून मग नंतर तुम्ही ती सेवा कंटिन्यू करायची. अगोदर जेवढी पारायणं झालेली असतील ती आणि मग त्याच्या पुढचा जो काही पारायणाचा तुमचा असेल ते त्या दिवसापासून नेक्स्ट याच्यापासून तुम्ही सुरू करायचं आहे. समजा अगोदर जर तुमचे 50 पारायण झालेले असतील आणि सुतक आलं किंवा घरात बाळ जन्माला आलं, सोयरं सुतक जे काही असेल तर ते त्यानंतर तुम्ही 51 पारायण हे तेवढे दिवस सोडून मग नंतर पुढे ते कंटिन्यू करू शकतात. पहिल्यापासून करण्याची आवश्यकता नाही. जर तेवढे दिवस सोडून आपण ती सेवा पुढे कंटिन्यू करायची. कारण जर आपण असं म्हणत राहिलो तर अनेक काही ना काही अडचणी येत असतात. मग तर असं केलं तर 108 पारायण आपले होणारच नाहीत. म्हणून जेव्हा संकल्प करतात तेव्हाच स्वामींना सांगायचं की हे पारायण मी करणार नाहीये, तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या. मला करायची इच्छा आहे पण मी करू शकत नाही, तुम्ही माझ्याकडून करून घेणार आहेत आणि मला जसं जमणार आहे तसं मी अगदी साध्या पद्धतीने ही सेवा करायचा प्रयत्न करेल आणि तुम्ही माझ्याकडून ते करून घ्या, असं स्वामींना सांगायचं आहे. 108 दिवस आपण लागोपाठ करू शकत नाही महिला असतील तर, मग तेव्हा तेवढे दिवस सोडून आपण ते पारायण करायचं. मग आता 108 दिवस लागोपाठ न करता आपल्याला 108 पारायण करायचे आहेत. म्हणून पारायण किती झाले हे मोजायचं, दिवस न मोजता. ठीक आहे, तर जेव्हा तुम्ही सुरुवात करतील तेव्हा काही दिवस कंटिन्यू होईल, मध्ये गॅप पडला तरी हरकत नाही, पुढे ते कंटिन्यू करायचं.
अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात किंवा वर्षभरात 108 पारायण करायचं असलं तरीही आपण करू शकतो. आता नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, ह्या महिन्यातही तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकतात. आणि अशा पद्धतीने दर महिन्याला जर 21-21 पारायण केलं तर मासिक धर्म वगैरे अशा अडचणीही येणार नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनेही करू शकतात. दर महिन्याला 21 21 21 21 पारायण केली तर वर्षभरात आपली अगदी 4-5-6 महिन्यातही आपली 108 पारायण अगदी व्यवस्थित पूर्ण होतील. समजा मासिक धर्माचे दिवस वगळले किंवा सोयरसुतक असेल किंवा तुम्ही कुठे गावी गेलात ते दिवस वगळले तरी अगदी 5-6 महिन्यात आपल्या आरामात अगदी छान पद्धतीने 108 पारायण होतात. म्हणून आपल्याला दिवस न मोजता मग आपण पारायण मोजायची आहे. जेवढी पारायण झाली तेवढी आपण लिहून ठेवायचं, म्हणजे मग आपल्या लक्षात राहील. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि जर जे कोणी 108 दिवस न खंड पाडता अखंड पारायण करणार असतील तर अतिउत्तम, तशा पद्धतीनेही करू शकतात. तर आता नियम काय आहेत लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही 21-21 पारायण दर महिन्याला करतील तर प्रत्येक महिन्यात संकल्प करायची आवश्यकता नाही. पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आणि त्यानंतर आपल्याला 108 पारायण पूर्ण वर्षभरात कंप्लीट करायचे आहेत असं स्वामींना आधीच आपण मनापासून सांगायचं. त्यानंतर की नियम कोणते पाळावे, तर आता सगळ्यात पहिला आणि अतिशय महत्त्वाचा नियम, जर तुम्ही मांसाहार करत असतील तर मांसाहार चुकूनही पारायण कंप्लीट होईपर्यंत करायचं नाही, म्हणजे संकल्प पूर्ण होईपर्यंत. आता संकल्प तुम्ही केला 108 पारायणांचा, तर 108 पारायण पूर्ण होईपर्यंत मांसाहार करायचा नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट की परान्न घ्यायचं नाही. परान्न तर वर्ज्यच असतं, म्हणजे न घेतलेलंच अतिउत्तम असतं, पण काही वेळेला आपल्याला नाईलाज असतो, इतर वेळेला ते ठीक आहे. पण जेव्हा आपण संकल्पयुक्त करत असतो त्यावेळेला कितीही काही झालं तरी दुसऱ्याच्या घरी चहा, नाश्ता, जेवण हे ते काहीही घ्यायचं नाही. लक्षात असू द्या, परान्न पूर्णपणे वर्ज्य असतं. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न, आपण ते ग्रहण करू नये. त्यानंतर जर आपल्याला चुकून कुठे गावी जावं लागलं, <clears throat> काही कामानिमित्त जावं लागलं, तर अशा वेळेला जर तुम्ही हॉटेलमध्ये जेवणाची म्हणजे वेळ आलीच तर अशा वेळेला तुम्ही ते खाऊ शकतात. पण तिथेसुद्धा शाकाहारी हॉटेल असेल तिथेच जेवायचं आहे. मांसाहार शाकाहार दोन्ही पद्धतीचं असेल तिथे जेवायचं नाही आणि त्या ठिकाणी पैसे आपणच देणार असतो. म्हणून एक वेळ ते चालू शकतं, कारण आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये काही नियम आपण थोडे हे केले तरी चालतात. पण ते कोणते की फक्त हे जेवणाचं, कारण 108 पारायण आहे ते काही लगेच पूर्ण होत नाही आणि बऱ्याच वेळेला काही ना काही अडचणी येतात, कुठे बाहेरगावी जावं लागतं, अनेक अनेक कारणं असतात. मग अशा वेळेला जर तुम्ही बाहेर जेवलात तर तेव्हासुद्धा तुम्ही पूर्ण शाकाहारी जेवायचं आहे आणि त्याचे पैसे तुम्हीच देणार असतात, म्हणून एक वेळ ते चालू शकतं. पण दुसऱ्याच्या घरी जेवायचं नाही आणि दुसऱ्याच्या घरी जेवलात तर तिथे तुम्ही पैसे देऊ शकत नाही. आणि नंतर असं की त्या घरात आपल्याला माहीत नसतं की आदल्याच दिवशी मांसाहार झालेला असेल किंवा काय असेल किंवा कोणाचा मासिक धर्म आलेला असेल आणि त्याच व्यक्तीने जेवण बनवलेलं असेल, असंही होऊ शकतं. म्हणून ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. त्यानंतर महत्त्वाचा नियम की ब्रह्मचर्य पाळायचं का? तर 108 पारायणासाठी खूप मोठा कालावधी लागत असतो आणि आपण गृहस्थाश्रमात आहोत, त्यामुळे ब्रह्मचर्य पाळण्याची आवश्यकता नसते. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट, जर आपण कुठे बाहेरगावी गेलो तर तिथे पारायण वाचलं तर चालेल का? समजा माहेरी आलो तर मग आपण तिथे ते पारायण वाचलं तर चालेल का? सेवा तुम्ही कुठेही करू शकतात, पण ती जे तुम्ही समजा माहेरी गेलात आणि तिथे तुम्ही 8 दिवस राहिलात, तिथे तुम्ही अगदी रोज नित्यनियमाने स्वामी चरित्र ग्रंथ पठण केला, पण ते सेवा करू शकतात, पण ते आपल्या 108 पारायणामध्ये मोजायला घ्यायचे नाहीत. सेवा आपण आपल्या घरीच करायची आहे. शक्य झाल्यास एका बैठकीतच हे करायचं असतं. जेव्हा आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो तर त्यावेळेला जी काही वेळ असेल ती शक्य झाल्यास एकच वेळ ठरवा, नसेल शक्य दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा पठण करा. कधी पहाटे केलं, कधी दिवसा केलं, कधी रात्री केलं तरीही चालू शकतं. कारण खूप जास्त नियम वगैरे पाळून करायचं म्हटलं की ती सेवा आपल्याकडून होत नाही, आपल्याला ते बर्डन वाटतं आणि सेवेचं बर्डन वाटण्याऐवजी आपल्याला ती आवड वाटावी आणि म्हणून आपण अशा पद्धतीने करू शकतात. तर लक्षात घ्या, एका बैठकीत एक पारायण पूर्ण करायचं आहे. एक पाठ वाचला म्हणजे स्वामी चरित्र या दिव्य ग्रंथात 21 अध्याय आहेत, टोटल 21 अध्याय आहेत. एकाच बैठकीत 21 अध्याय पठण केले म्हणजे एक पारायण झालं असं आपण म्हणत असतो. तर तशाच पद्धतीने करायचं आहे. पण जर समजा तुमचं लहान बाळ असेल किंवा कोणाकडून जास्त वेळ बसलं जात नसेल, म्हणजे एकाच बैठकीत जे काही 1.5-2 तास तुम्हाला जे काही लागत असतील तर तेवढं शक्य नसेल तर थोडा वेळ तुम्ही उठू शकतात, पण पुन्हा कंटिन्यू करायचं आहे. असं नाही की 2 अध्याय आता वाचले, 4 नंतर, मग नंतर राहिलेले रात्री वाचणार, अशा पद्धतीने न करता एका बैठकीत केलं तर अतिउत्तम, किंवा नसेल शक्य तर 2 याच्यातही तुम्ही पठण करू शकता. थोड्या वेळासाठी उठलं एक वेळ चालू शकतं. त्यानंतर की ज्यांना खाली बसणं शक्य नसेल तर त्यांनी चेअर वगैरेवर बसून ते पठण केलं तरीही चालू शकतं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट की यासाठी पाटाची मांडणी करावी का?
तर जेव्हा आपण संकल्पयुक्त 108 पारायण करतात तर लागोपाठ 108 पारायण करणार असतील तर तुमची इच्छा असेल, पाटाची मांडणी करून करणार असतील तर अतिउत्तम. कारण जेव्हा आपण छान पाटाची मांडणी करतो, नित्यनियमाने आपण तिथे रोज बसतो, तर घरातही छान अगदी पॉझिटिव्ह वातावरण असतं आणि छान वाटतं. पण जर शक्य नसेल तर देव्हाऱ्यामध्ये आपले स्वामी असतातच, दत्त महाराजांची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो असेल, तर त्या ठिकाणी रोजची आपली नित्यकर्म झाल्यानंतर जी काही नित्यदेवपूजा असते ती झाल्यानंतर तुम्ही सरळ पारायण वाचलं म्हणजे स्वामीचरित्र ग्रंथ पठण केला तरीही चालू शकतं. पाट मांडणं कंपल्सरी नाही आहे, ती आपली इच्छा आहे. केलं तर अतिउत्तम, नाही केलं तरी उत्तम. तर त्यानंतर उपवास करायचा का? आता काही जण म्हणजे असे बरेच जण असतात जेव्हा ते पारायण करतात संकल्पयुक्त 11 दिवसाचं, 21 दिवसाचं, तर अशा वेळेला ते उपवासही करत असतात, म्हणजे एक वेळ जेवण करतात फक्त, अशा पद्धतीने करतात. पण उपवास करायची आवश्यकता नसते. अगदी साध्या पद्धतीने ही सेवा केली जाते. त्याच्यासाठी महत्त्वाचा नियम फक्त आहे की मांसाहार करायचा नाही आणि परान्न घ्यायचं नाही. त्याच्या व्यतिरिक्त कुठलेही नियम नाही. अगदी रोज साध्या पद्धतीने आपण आपली आपली सेवा करायचं, स्वामींना नमस्कार करायचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, जे काही जेवण बनवलं असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर की आता कांदा लसूण आपण खाऊ शकतो का? जे नवीन आहेत त्यांना फार प्रश्न पडत असतात. साहजिकच आहे, जेव्हा आपल्याला माहिती नसतं तर मनात खूप शंका येतात की आपण केलं आणि काही चुकलं तर. म्हणून सांगते, कांदा लसूण खाल्लं तरीही हरकत नसते. कांदा लसूण म्हणजे खूप काही असं नाही की खूप चुकीचं आहे वगैरे असं काही नाही. फक्त जेव्हा आपण नामजप करत असतो किंवा ध्यानधारणा करत असतो तर त्यात आपलं लक्ष लवकर लागावं, ध्यान लवकर लागावं, त्यासाठी कांदा लसूण वर्ज्य केली जातात की ते थोडे तामसी याच्यामध्ये जातं म्हणून. बाकी असं काही खूप मोठं महापाप लागतं वगैरे अशातला काही भाग नसतो. ठीक आहे, तर अगदी साधं जे काही जेवण असेल तुमचं नित्यनियमाचं ते तुम्ही तशा पद्धतीने घेऊ शकतात. तर ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर की स्वामी चरित्र सारामृत जेव्हा आपण पठण करत असतो तर त्याचं उद्यापन करावं का? तर स्वामी चरित्र सारामृत 108 पारायण झाल्यानंतर उद्यापन वगैरे करण्याची काहीही आवश्यकता नसते. पण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला मनाला एक समाधान मिळतं, एक आनंद होत असतो की स्वामींनी आपल्याकडून ही सेवा करून घेतली. म्हणून आपण जिथे शक्य झाल्यास अन्नदान करायचं, पण त्या अन्नदान केल्यानंतर त्याचा अगदी गाजावाजा करायचा नाही. तसं जर आपण केलं तर त्या केलेल्याला काहीही अर्थ नसतो. तर मग आता अन्नदान करायचं तर कसं, की ज्या ठिकाणी भंडारा वगैरे होत असतात, बऱ्याच ठिकाणी होतात, तिथे जाऊन आपण जी काही दक्षिणा असेल ती आपण तिथे अर्पण करायची. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. किंवा ज्या तुम्ही दक्षिणा अर्पण केली असेल आणि त्याच दिवशी जर तुम्ही जी काही दक्षिणा अर्पण केली आणि त्याच्यातूनच जर प्रसाद बनवला जाणार असेल अन्नाचा, तर त्या ठिकाणी सेवा देण्यासाठी तुम्ही शांततेत आपलं आपलं जायचं आणि तिथे जे काही येतात त्यांना सेवा तुम्ही देऊ शकतात, अशा पद्धतीने करू शकतात. आणि अगदी साधी साधी सेवा आपण ठेवली. स्वामींना खूप अवडंबर केलेला आवडत नाही. मनापासून पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने स्वामींची सेवा केली ती नक्कीच स्वामींपर्यंत पोचत असते. म्हणून 108 पारायणाचा संकल्प करा आणि अशा पद्धतीने करा. स्वामींनी सर्वांकडूनच ही सेवा करून घेऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते. अजून काही प्रश्न राहिले असतील जे मी सांगायचं विसरली असेल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगितलेलं आहे आणि अजून काही सांगायचं राहिलं असेल ते तुम्ही मला विचारू शकतात. अशी ही माहिती होती. आवडली असेल तर नक्कीच शेअर करा आणि स्वामींच्या कृपेने सर्वांकडून भरभरून सेवा होऊ दे. स्वामी श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.